ह्या मतदारसंघात भवन होणार आहे म्हणून मगाशीच अमितजी साटम यांनी सांगितलेलं आश्वासन दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे जो लागणारा फंड आहे तो मी फंड द्यायला मी तयार आहे, तुम्ही मला जागा दाखवा. योगेश गोरे साहेब, आमचे पांडुरंग शेळके साहेब आदरणीय आहेत, ते जागा तुम्हाला दाखवतील. कारण एका पांडुरंग शेळके साहेबांनी जुहूला एक जागा नजरेत ठेवली होती बऱ्याच वर्षापासून. त्या माणसाची इच्छा होती की माझं त्या जागेवरती समाज भवन व्हावं, पण तिथे ज्यावेळी नगरसेवक झाले त्यांचे पण आपण झेंडे उचलले, सगळं काय केलं, पण त्यांनी सांगितलं की तिथली जागा देता येत नाही का, ती अमक्यात अडलेली आणि तमक्यात अडलेली. आज त्या जागेवरती काय झालं हो, मंदिर उभं राहिलं, आणखीन काहीतरी उभं राहिलं, मग त्याला ती देता येते पण धनगर समाजाला देता येत नाही. हा काय प्रॉब्लेम तोच मला समजत नाही. म्हणजे शेळके साहेब, आमच्यावरती डाळा कोण मारतं, आम्हाला दाबण्याचा प्रयत्न कोण करतं? सर्वांसाठी देऊ शकतात तर धनगर समाजाला का देऊ शकत नाही? या आपल्यातल्या लोकांनी जाब विचारला पाहिजे आणि हा जाब विचारण्याची ताकद आमच्या तुमच्यात सर्वात झालेली आहे आणि ती ताकद बादशाचा बेटा आला तरी आपण ती कमकुवत करू देत नाही, ती तशीच ताकद राहणार हे लक्षात ठेवा. कारण हा शब्द आहे या व्यासपीठावर आहे, कारण आपण कोणाच्या समोर चुकलेलो नाही आणि कोणाकडे तरी जाऊन समाजाच्या नावात 2 रुपये आणण्याचं काम केलेलं नाही. आणलं असेल तर ह्या सभेमध्ये त्यांनी सांगावं, त्याच्या चरणावरती हा P B kokare Dhangar समाज एकीकरण समितीच्या वतीने मस्तक ठेवेल, हे मी ह्या ठिकाणी शब्द देतो. आणि अशाच पद्धतीने तुमची वज्रमूठ मजबूत करा आणि अहिल्या भवन लवकरात लवकर करू असा एल्गार करा.